नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी पहिल्यांदा फ्लावर, बटाटा, शिमला मिरची आणि वाटाणा असा शिजवून घेतलेला आहे. तर हा एकदम असा आता बारीक करून घ्यायचा आहे. तसेच पावभाजी करण्यासाठी मी 2 टॅमॅटो कापलेले आहेत आणि एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आपल्याला पावभाजीसाठी लागणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, जी मी करून घेतलेली आहे. तसेच पावभाजी मसाला लागणार आहे. मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरते, तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता. तर चला पहिल्यांदा आपण आता हे बारीक करून घेऊयात. आणि कांदा आणि टॅमॅटो आहे ते तेलामध्ये बारीक करायला टाकून देऊयात तळायला. तर हे पहा, मी एका कढईमध्ये तेल मस्त असं गरम करायलाच ठेवलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट केलेली आहे ती टाकणार आहे, कारण की ही आधीच टाकून घ्यायची, कारण आलेला जो वास असतो तो निघून जातो आलं चांगलं भाजलं गेल्यावरती. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्येच आपलं कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेलं आहे ते टाकून घेणार आहे. मस्त असं बारीक चिरून घ्यायचं, जेणेकरून एकजीव झालं पाहिजे ते शिजल्यावरती. लवकर शिजण्यासाठी एक ट्रिक आहे, याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं. मी याच्यामध्ये एवढं मीठ टाकते जेणेकरून हे लवकर शिजते. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन शिजला जातो. आपण या ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत त्या बारीक करून घेऊया. हे पहा, मी स्मॅशरच्या साहाय्याने ह्या भाज्या अशा बारीक करून घेणार आहे. ह्या भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या म्हणजे पटकन अशा बारीक होतात. तुम्ही याच्यामध्ये बीट पण टाकू शकता. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हतं बीट, त्यामुळे मी नाही टाकलेलं. वाळका वाटाणा भिजत घालून मग हा शिजत घातलेला आहे. ओल्या वाटाण्याची भाजी चांगली लागतेच लागते, पण ओला वाटाणा आपल्याला शेंगा त्या प्रत्येक सीझनला अवेलेबल नसतात, त्या सीझनलाच भेटतात आपल्याला. या वाळका वाटाणा आपण त्याच्यावर यूज करू शकतो त्याच्यापेक्षा.
काही जण फ्रोझन वाटाणा पण वापरतात, तोही तुम्ही वापरू शकता, जो मार्केटमध्ये मिळतो. घरामध्ये भाज्या अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. काही जण याच्यामध्ये कलर ॲड करतात भाजीला लाल रंग येण्यासाठी, तर सॉरी, मी काही कलर वगैरे ॲड करणार नाही. जशी होईल तशी. हॉटेलमध्ये कलर ॲड केलेला असतो म्हणून ती आपल्याला लाल भडक दिसते. तो खायचा कलर असतो, पण मी नाही, मी शक्यतो टाळते कलर ॲड करायचं. जे नॅचरल आहे ते नॅचरलच खायचं. बीट असतं तर बीटने थोडा कलर आला असता, पण आज माझ्याकडे बीट नाही आहे अवेलेबल. तुम्ही त्यासाठी कलर हवायच तुम्हाला लाल, तर मग तुम्ही बीटचं प्रमाण जास्त घेऊ शकता. आपला टॅमॅटो आणि कांदा पण शिजत आहे, पाहू शकता. आपला टॅमॅटो आणि कांदा पण मस्त असा शिजत आलेला आहे. तो आपण मॅशरच्या सहाय्याने थोडासा असा बारीक करायचा. थोडीशी हळद टाकून घेऊया आणि घरगुती मसाला किंवा लाल मसाला तुम्ही कोणताही वापरला तरी चालेल, तुम्हाला जसं तिखट हवं तसं. तर मी 2 चमचे टाकते मसाला. मध्ये कलरसाठी एकदम थोडंसं काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहे, म्हणजे मसाला टाकायची. आता हे आपण मस्त असं एकजीव करून घेऊया. पावभाजी थोडीशी अशी तिखट असेल तर छान लागते, त्यामुळे मी 2 चमचे टाकलेले आहे चटणी. असा कलर आलेला आहे आणि आपला कांदा टॅमॅटो हे सगळं तिखट वगैरे सगळं असं एकजीव झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बारीक केलेलं भाज्यांचं हे टाकूया, मिश्रण टाकून घेऊया. एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. शिजवलेलंच जे भाज्या शिजवताना मी पाणी बाजूला काढलं होतं तेच पाणी मी याच्यामध्ये आता वापरणार आहे. लागलं तर थोडंसं मग अजून टाकणार आहे. आधी हे पाणी टाकून घेणार आहे.
बस या प्रमाणात मी भाजी पातळ करून घेतलेली आहे. हॉटेलमध्ये पण याच प्रमाणात पातळ असते भाजी. फक्त प्रश्न राहतो तो कलरचा, जो मी याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे. खायचा कलर काही जण ॲड करतात कलर रंग दिसण्यासाठी, पण त्याचा काही चवीवर काही इफेक्ट होत नाही. कलर फक्त ती भाजी एकदम अशी लाल दिसण्यासाठीच त्याचा वापर असतो, चवीशी त्याचा काही एक संबंध नसतो. आणि नॅचरल ते नॅचरल ना, नॅचरल खायचं जे आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे, हानिकारक नाही. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे. मी मगाशी कांदा आणि टॅमॅटो शिजताना टाकलं होतं मी, पण तरी मी अजून याच्यामध्ये मीठ लागणार आहे भाजीला, त्यामुळे मी थोडं मीठ टाकून घेत आहे. आता आपली भाजी छान अशी उकळून घेऊया मस्त. तोपर्यंत मी एका बाजूला पाव गरम करून घेते. हे पहा मित्रांनो, एका बाजूला आपला तवा मस्त असा गरम झालेला आहे. याच्यामध्ये मी मस्त असं बटर टाकत आहे यावर आणि पाव गरम करून घेते. हे वातावरण चेंज होते त्यामुळे थोडासा मला आज सर्दीचा त्रास चालू झालेला आहे. मस्त असं बटर टाकून आपले पाव छान असे भाजून घेते. चला तर मग हॉटेलमध्ये जायची गरज आहे का आपल्याला? मस्त असं जर का आपण घरच्या घरी छान भाजी बनवत असेल तर आपल्याला हॉटेलमध्ये जायची गरजच नाही आहे. आपले पाव असे मस्त भाजले गेलेले आहेत. मी कधी पण पावभाजी करताना पाव मस्त असे भाजूनच घेते, नंतरच खाते, कारण की बाहेरचे आपण डायरेक्ट पाव खातो ते ॲक्च्युली बरोबर नाही आहे. थोडेसे गरम केले म्हणजे पाव छान लागतात. हा मित्रांनो, आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर हिच्यावरती वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं मी बटर टाकणार आहे.
भाजीमध्ये हे पहा, मस्त असं मी बटर ॲड केलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते. आपली भाजी तयार झालेली आहे. हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती मस्त असं यम्मी बटर टाकलेलं आहे. सोबतीला बटर लावलेले पाव, कांदा आणि लिंबू. तर ही पावभाजी खूपच टेस्टी झालेली आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.